आयोजन आणि नियोजन. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला शेवटचा सेमी 7 सुटला आणि 7चा महासंग्राम चालू झाला. 8 गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण होतोय शेवटच्या क्षणाला गुलालासाठी पात्र? अड्याल म्हातारा आणि पड्याल तरणा, पड्याल रील स्टार अच्युतचं निर्वाद वर्चस्व. मध्यंतरी मोकळा वेळ होता. मोकळ्या वेळात काय करायचं? नुसती बैल पळून चालत नाही, नशिबाने सुद्धा साथ द्यायला लागते. आणि ते ओळखलं अच्युत ड्रायव्हर रेठरेकरांनी. मग मध्यंतरीचा काळ घर बसल्या काय करायचं, तर दोघांनी ठरवलं आपण रील स्टार बनू. त्यामुळे या ठिकाणी अच्युत रील स्टार झाला. बैलगाडी क्षेत्रातला एक नामवंत जॉकी रेटऱ्याचा.